मित्रांनो नमस्कार. मी आज उभा आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील सुतगिरणी मैदान येथे. आज तारीख आहे 31 जानेवारी 2025 आणि आज अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक आयोजित परमपूज्य गुरुमाऊली राष्ट्रीय महासत्संग सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहे. आपण पाहू शकता आज या ठिकाणी सर्व भक्तगण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. पाहू शकता आपण. बालगोपाळ देखील या ठिकाणी मोठ्या उत्सुकतेने या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा प्रतिसाद भक्तगणांचा मिळत आहे. आपण या ठिकाणी काही भक्तांना देखील भेटणार आहोत.
येथील अरुण
आपण विचारूयात त्यांना की आपल्याला आज या सोहळ्यासाठी आल्यानंतर काय वाटतंय.
सभापती यांचाही सन्मान या ठिकाणी होतो आहे.
नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर ऋषिकेश पवार राहुरी इथून. आज आदरणीय गुरु माऊली यांचा राष्ट्रीय महासत्संग सोहळा राहुरी इथे होत आहे. या सोहळ्यासाठी आम्ही आतुरतेने वाट बघत होतो की गुरु माऊली यांचे आमच्या राहुरी नगरीला पाय लागलेत. आम्ही खूप भाग्यशाली समजतो आणि त्यांच्या आशीर्वादाने आमच्या राहुरी तालुक्याला नक्कीच प्रगतीच्या दिशेने वाट चालू आहे.
परमपूज्य गुरुमाऊली मान्यवरांचा सत्कार करत आहे.
धन्यवाद.
या संपूर्ण कार्यक्रमामध्ये त्यांचं सहकार्य लाभलं, त्यांनी ज्यांना कोणा सदस्यांना लोकांना कार्यक्रम यशस्वी केला त्या सर्वांचा सन्मान होतो आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं या ठिकाणी भक्तगण येत आहेत आणि आपण पाहू शकता की खूप चांगला असा प्रतिसाद या ठिकाणी या सोहळ्यासाठी मिळत आहे. खूप चांगली अशी सोय देखील या ठिकाणी केलेली आहे.
महत्वाची आपल्या मान्यवरांनी आपल्या महाराष्ट्रात.
अन्नदान देणगी विभाग पण या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे महाप्रसादाचे देखील या ठिकाणी वाटप सुरू आहे.
त्यामुळे प्रत्येक व्यक्ती आपलं नाव नेहमी घेणार नाही, काम करत असते.
खूप सुंदर असा सोहळा या राहुरी तालुक्यामध्ये प्रथमच होत आहे.
त्या सर्वांचं मी निश्चितपणे या व्यासपीठावर कौतुक करतो आणि असे अनेक हात याच अद्याप आज या ठिकाणी राबवलेले आहेत.
पाहू शकता आपण, भरपूर असा गर्दीचा उच्चांक देखील आहे आणि खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे मित्रांनो.
त्यांची सेवा, त्यांचे कार्य हे निश्चित कौतुकास्पद आहे.
तर पाहत राहा आपला परिसर.
त्या सर्वांचा मी आभार मानतो स्वामी समर्थ सेवा मार्गाचे.
आमच्या या चॅनलसाठी आपला प्रतिसाद अत्यंत महत्त्वाचा आहे आणि विविध घडामोडींसाठी आम्ही नेहमीच आपल्या संपर्कात राहणार आहोत.
असो, परमपूज्य गुरुमाऊलींचं ज्यांना आपण पाहिलं की यांनी केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, तर महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण भारतामध्ये आणि याच्याही पलीकडे आपण दुबई, बेंगळुरू, अमेरिका, अमेरिका, या परदेशात देखील स्वामी समर्थ सेवा मार्गाचा उपयोग.
पाहत राहा आपला परिसर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा आणि लाईक करा मित्रांनो. त्याच पद्धतीने आपण आपले कमेंट्स देखील आपण या ठिकाणी पाठवू शकता.
आपल्या सेवेकरांची संख्या तर कोट्यवधीच्या त्यामध्ये गेलेली आहे.
धन्यवाद.